नमस्कार बालमित्रांनो, आपण आज स्वातंत्र्य दिनाविषयी मराठीतून सुंदर आणि सोपं भाषण घेणार आहोत आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा. चला तर मग आपण भाषणाला सुरुवात करूया. रंग बलिदानाचा त्या तिरंग्यात पहावा, रंग बलिदानाचा त्या तिरंग्यात पहावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा, जयघोष भारताचा आसमंती गुंजावा, सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा, सदैव चिरायू व्हावा. 15 ऑगस्ट हा भारतातील प्रत्येक नागरिकासाठी खास आहे. 15 ऑगस्ट 1947मध्ये आपला भारत देश स्वतंत्र झाला आणि इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. हा दिवस भारताच्या इतिहासातील सुवर्ण दिन आहे. मित्रांनो, इंग्रज भारतीयांवर खूप अत्याचार करत होते. त्या अत्याचाराला कंटाळून भारतीयांनी बंड पुकारले. उठाव, चळवळी, सत्याग्रह, आंदोलने करून इंग्रजांना जेरीस आणले. अखेर 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असे ठणकावून सांगणारे लोकमान्य टिळक, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा असे गरजून सांगणारे सुभाषचंद्र बोस, करा आणि मरा टोकाचा संदेश देणारे महात्मा गांधी, अशा अनेक महात्म्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. इन्कलाब जिंदाबाद अशा घोषणा देऊन मातेसाठी फासावर जाणारे भगतसिंग, सुखदेव, राजगुरू अशा कितीतरी क्रांतिकारकाचे योगदान स्वातंत्र्य लढ्याला अमूल्य आहे. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांना नेमण्यात आले होते. त्यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1889मध्ये झाला. सावित्रीबाई फुले, राणी लक्ष्मीबाई यांचेही स्वातंत्र्य लढ्यात अमूल्य योगदान आहे. जय हिंद, जय भारत. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्य बालमित्रांनो. असे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत नक्कीच घेऊन येणार आहे. त्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट आम्हाला सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.